नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल पाटील, कृषी भारत राहुल या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो मित्रांनो आज तारीख आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार शनिवार. आजच्या चाळीसगावचा बाजार मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मग तर व्हिडिओ ला सुरुवात करूया. जय जवान जय किसान.
नाही नाही ना, नाही. एकवीस हजार शंभर रुपये द्या लागलं तर. ते शंभर वर ते
बरं, हे शंभर वर आहे, चल जाऊ दे.
हा चला शंभरवर.
एकवीस शंभरला दिला.
हा चला घ्या. नाव सांगा तुमचं.
नाव सांगा दादा तुमचं पूर्ण नाव सांगा.
चेतन बावीसकर. गाव कोणतं?
कन्नड.
कन्नडचे आहेत का? एकवीस हजार शंभरमध्ये.
एकवीस हजार शंभरला दिला त्यांना.
बरं, एकवीस हजार शंभरला
एकोणावीस
मान्य आहे का दादा तुम्हाला?
दिले.
वीस आहे हजार अजून.
बरं, तर मित्रांनो फायनल झालेला व्यवहार बघू शकता आपण. एक बछडा घेतलं आहे एकवीस हजार शंभरला. सलमान सेठ यांच्या दावणीतील होतं, बघू शकता आपण.
एकवीस शंभरला दिला मनापासून.
वासरू चांगला आहे एकदम. पुऱ्या बाजारात जोड नाही त्याला, पुऱ्या बाजारात जोड नाही त्याला.
कन्नडहून आणलेले होते गिऱ्हाईक, त्यांनी घेतलेले. हो ना, एकदम छान आहे, क्वालिटी मस्त आहे,
मुद्दल मध्ये देऊन टाकलं त्याला, जोड नाही म्हणून मुद्दल मध्ये देऊन दिलं.
पोपट वासरू
भारी.
ते बावीसला घ्यायला आले आणि त्यांनी लगेच तुला ताप मारून दिली.
चला बांधा.
चला चांगलं आहे, चला दिला गेला.
ते बांध तिकडे का नाही?
हा द्या.
पंच्याऐंशी सांगितलेत का तुम्ही?
पंच्याऐंशी हजार सांगितलं.
बरं, बस बस एका ठिकाण थांब.
हिरा आणि मोती, हिरा आणि मोती, हिरा आणि मोती.
हिरा मोती.
क्वालिटी बात आहे एकदम.
हा वासरू चार चार दाते.
गाडी आपली एमटी.
दादा, विकी दादा,
हा हा
हा बरं
व्हिडिओ मारा इकडे. नाव
आपल्या नावावर आले होते.
हिरा आणि मोती मागते ते.
आपली जोडी त्यांना पसंत होती.
बरं,
भावाची घेतली का आणि आपली घेतली काय?
सारखंच आहे.
आता अडुसष्ट सत्तर ते म्हणताय.
बरं,
बरोबर,
आता यांनी पंच्याऐंशी हजार केलेले, तर मनापासून हे वासर त्यांना द्यायचे.
हम्म
दादा, तुम्ही
मनापासून द्यायचे मला
अरे मग त्यांना सांगितलं
शब्दाला किंमत द्या आणि तुम्ही पण शब्दाला
फक्त मनापासून. बर बोला
पुरा शिकायला
किंमत द्या.
बरं,
हे पंच्याहत्तर हजार रुपयाचे वासर ठोकून द्या.
मित्रांनो या ठिकाणी.
काही अडचण नाही. पंच्याहत्तर हजारला मागते वासर.
पंच्याहत्तरला.
दोन मिनिटं, दोन मिनिटं गडबड करू नका.
नाही, लिहू नका, लिहू नका, लिहू नका,
घाबरू नका, तुमच्या भरोश्यावर एक नंबर आहे.
ते लांबून आलेले सकाळपासून आपल्या शब्दाला.
तुम्ही घेऊ नका, पण यावर चांगला राम बावनीचा टाइम आहे, बावनीचा टाइम आहे म्हणून देऊ राहिलो आपण.
बरोबर बरोबर बरं दादा,
शंभर टक्का
त्र्याऐंशी ला
बावनीचा टाइम आहे म्हणून देऊ राहिलो आपण, नाही
बरोबर.
फक्त दलाल नाही, हमाल नाही, काही नाही.
तर देणार नाही.
हे फक्त मनापासून तुमची इच्छा आहे का पंच्याहत्तर हजाराची?
हा द्यायचे असतील तर असं आहे का? बरं, एक्क्याऐंशी हजारला शुभ आकड्याला घ्यायचे ना वासर
काहीच बोलायचं नाही.
नाही, जाऊ दे, जाऊ दे, मग जाऊ द्या,
घ्यायचे मनापासून. एवढे लोक जमले
फक्त शब्दाला जाऊ द्या, जाऊ द्या नका म्हणू शेठ.
जाऊ द्या, बळजबरी नका,
ए थांब रे, थांब रे, थांब रे.
बळजबरी नका करा, नाही ते
ठोक, जाऊ दे. ए ते बी नावावर आलेले. ठोक ठोक सर राहते की जाणते बेटा, तो इमानदार ठोक, काहीच बोलू नका.
बोला बोला. नाही ना, नाही एक्क्याऐंशी हजार रुपये सांगितलं.
द्या मारा हुशारी मारा, तुम्ही मार द्या,
आडे वाकडे
नाही नाही
द्या करा बोनी करा हो.
चला करून टाका, देऊन टाका.
शेतकरी लोक आहेत त्या, द्या.
चला
शेतकरी लोक आहेत, देऊन टाका, देऊन टाका.
मारता पंच्याहत्तर हजाराची.
या, बरोबर आहे.
ए,
द्या नाव सांगा दादा, या.
चला नाव सांगा या.
थांबा.
एवढा विचार कर राहिले ते बावनीचा टाइम आपण म्हटलं मुद्दाला देऊन टाकू.
बोलून काहीच उपयोग नाही. शेठ, फक्त तुमचा शब्द नाही हो, नाही हो, तुमचा शब्द गेला
दोन हजार जाऊ दे वीस. बरं मी काय म्हणतो, हे पंच्याहत्तर ला दिलेले, जाऊ द्या.
हा बरं,
मार मारता त्र्याहत्तर, त्र्याहत्तर.
नाही ना, नाही ना.
चला द्या द्या,
बस मी काय म्हणतो, हजार
अरे नाही नाही नाही,
चला
नाही रे, नाही रे, नाही रे,
हे पंच्याहत्तर ला दिलेले.
जाऊ दे.
अरे नाही रे दादा, चला जाऊ द्या.
हो हो, द्या द्या, पंच्याहत्तर ला दिले.
नको नको, दिले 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 दिले,
त्यांनी शब्दाला
पंच्याहत्तर.
नाही, नको नको, जाऊ द्या, जाऊ द्या, व्यवहार झाला,
हा, जाऊ द्या पैसे
द्या.
मोडायचा नाही व्यवहार. अरे बापरे, अंकुश.
हे जोडीचा व्यवहार चालू आहे.
व्यवहार चालू आहे. बरं, हां.
कोणतं गाव तुमचं?
आजम वडेल.
नाव सांगा.
नाव?
भाऊसाहेब नंदाळे.
भाऊसाहेब नंदाडे, आजमवाड्याचे.
भाऊसाहेब नंदाळे आजंगवाड्याचे आहे ते.
बरं, बदली व्यवहार आहे.
बदली आहे त्यांचे बैल. हे बैल मागते आपले.
बरं,
बघू आता कुठे व्यवहार होतो तो.
बदलीचा व्यवहार आहे मित्रांनो, बघू शकता आपण. ही बैल जोडी
दादा बी आहे इथे गाडीवाले.
गाडी तर लागणारच.
हा अय फिरव. एकच एक घरना एक शिक्का ना एक कामना बैल आहे एवढा सांगतो. तुम्ही लिहू नका वाटलंच तर.
एक सारखा आहे.
नाही लेवा नाही काही ते काय चौकरी एकले जोर लागे चौकरी एकले बुवा.
चाली चाली तुमनावर आहे. माले काय कोणता बी विकाना आहे कोणता बी देवानाच येत.
तिकडे उभं
दोन वर या इकडे पुढे. नाव सांगा
ना, नाव सांग.
इकडे राहुल भाऊ. नाव तुमचं नाव सांगा.
हा बोला, नाव सांगा तुम्ही.
समाधान नंदाळे.
समाधान नंदाडे, गाव सटाणा.
गाव सटाणा.
बरं, बदली.
बैल मागते आपले, बदली आहे. बघू आता तुम्हाला एक घ्यायचा का जोडी घ्यायची?
बरं,
त्यांची एक द्यायची का जोडी द्यायची ते ठरवतील.
ते ठरवून घ्या पहिले.
हा बोला बरं.
एक द्यायचं दादा आपण.
बर बर.
एक.
हा एक घ्यायचा.
हा बा तुम्हाला ते दांडे दोन्ही बा
ते दोघी दांड्या आणि तो एक
दोघं
हे दोन.
बैल.
हा
दांडे आणि तो एक बैल.
बरं
पाय फिरेलच म्हणतात तुम्ही. दोघी दांड्या आणि तो पाय फिरेल बैल तू आम तुटेल.
हा बर हा
हा
बरं
हा पाय तुटेल नाही.
सोळा हजार रुपये दे द्या.
किती आता आता गाडी काढा हो दादा तुम्ही पहिले, तुम्ही आज सोडा.
सोळा हजार. तुम्ही ती टाकत का माले मनानं रास व्यापारी ना कोणता बी व्यापारी ना.
नाही ते जे बा
नेमकं बोला तुम्ही. चला बर बर बोला बरं, बोला बरं.
तुम्ही आमने देवाने पाळी जेवायला नको आमने आज नाही.
व्यापारीला द्यावा लागस काही ना काही. तुम्ही असं नका बोला. एक तर नेमका आकडा बोल द्या तुम्ही, मी तुमले ठोकी देस.
बैल बी सुपर आहे दादा.
सोळा हजार बोललो मी.
बरं, त्याने हां.
त्यांचा एक बैल दोन दांडे आहे ते घेऊन तीन हजार ते म्हणते. आपण पंधरा सोळा बोललो.
बरं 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 होत होतं.
बघू आता कुठे व्यवहार होतो तो. नेमकं बोला.
काय चेष्टा काय
असं आहे का? टिंगल नाही करणार मी.
नाही दादा टिंगाला काही विषय नाही.
हा
तीन चित्र
हा असं
अकरा हजार रुपये दे द्या. शुभ आकडा आहे तुमने हातनी बोनी. बर मग काय करतास?
सांगा ना आम्ही काही नाही दादा.
फशी काय का
नाही रे फसाना नाही काही हो ते काय नाही ना ते काही नाही.
तुमनं तडे विकी टाका मग तुमले तसा बस. नेमकं बोला फक्त लेवाना असतील तर बोला बरं दादा. सांगा ना दादा. हो मी बी सांगत तुमले सोळा पंधरा सोळा ना अकरा हजार रुपये सांगत. माले बी मनपासून द्यावा नात मनीसन.
दादा तीन हजार पाचशे रुपये दिसून मोकळा विषय बस बस फायनल.
तीन हजार पाचशे म्हणतास त्या.
तीन हजार पाचशे.
तीन हजार पाचशे म्हणतास.
तीन हजार पाचशे
बरोबर.
पस्तीसशे रुपये आपण अकरा हजार सांगितले म्हणून त्या त्यांची बी इच्छा आहे का मला कमीला भेटायला पाहिजे. माझी इच्छा आहे माझी वीस
तुमची डिमांड जास्त
तुम्हाला जास्त भेटायला पाहिजे.
हजार यायला पाहिजे.
बरोबर.
इच्छा कोणाचीच भरली नाही.
नाही.
नेमकं बोला बरं दादा.
अ, शेठ.
तुम्हाला टपक्यान बोला फक्त बस.
सांगितलं ना त्या कोणी.
वीस आणि वीस चाळीस हजारात बैल पडू राहता आम्हाला.
अरे बापरे.
मग आमचं आम
मग एक काम करा ना, तुम्ही ते विकून टाका ना.
ए, मग ते इथे काय करायचे, आम्ही कुठं जायचं असं?
नाही ना मग असं आहे ना मग ते हा असं एक नाही नाही एक
बर दहा हजार. बर मग किती देते?
फायनल रेल्वे तिकीट एवढे देऊ शेट.
बोलाय की दादा, बस काही काय विषय नाही, बस सांगितलं तुम्ही.
नेमकं नेमकं असा एवढा होईल बस फायनल. तुमले पटना तर ते असं फायनल सांगितलं मला.
कशाचे आज आम्ही बारीक का होय ना, पण ते आज बाजार त्या फुकट जाई राहत ना, असे होईल.
अ छोटू शेठ इकडे या. आहेत इंग्लिश
बर,
हम्म
एक बैल आहे
कोणतं गाव?
आजंग वड्या
अजंक्य अजंगवाडे.
आजम वडेल.
अजंग.
एक बैल आहे, दोन दांडे आहेत. हाऊ बैल मागे राहणार त्या इकडनं.
इकडला का?
बर, दोन दांड्या आणि एक बैल.
हा
हा,
दिस तिन्ही दिस जोडी आणि का एक आणि
एक लेवा नाही
नाही एकच दादा.
एक लेवा नाही, एक
तेसले.
द्या द्या.
बारीक दांडे आहेत ते बी.
मी अकरा हजार सांगत, त्या साडेतीन हजार म्हणतात.
बर, साडेतीन हजार, अकरा हजार. बर, एकच शब्द बोला ना दादा, द्या द्या.
नका छोटू शेठ,
काय
दोन
नका आम्हाला बर का.
बोलायला काय
मिनिटं, दोन मिनिटं नका म्हणू नका, नाही लावत नाहीये मग.
नाही मी बी पंधरा ना पंधरा ना डायरेक्ट दहा हजार सांगत तेसले.
बर, जाऊ दे, मना शब्दाने मान द्या.
देवा नाहीत आपले शब्द.
ह्या साडेपाच वर व्यवहार करा ना मनपासून, जाऊ द्या.
नाही ना शेठ, नाही ना.
नाही दादा,
दोन बैल आहेत, एक बैल, एक दोन दांड्या
दांड्या मग
दहा रुपये देव माले नाही हो.
आणि हा हे पाच हजार रुपये घ्यायचे आणि चौकी द्यायचे.
नाही ना, नाही ना हो शेठ.
नाही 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 छोटू शेठ
नाही, एकावनशे, फक्त एकावनशे रुपये घेतलेले,
चला घ्या आता करून
चला द्या, चला बोनी करा.
एकावनशे ला बैल दिलेला
चला, जाऊ द्या,
चला मान ठेवा
मनापासून.
चला जाऊ द्या,
दहा कुठे एक काउंट.
जाऊ दे, चल.
करा मोकळा करा, जाऊ द्या.
नाव सांगा, भाडं प्रत्येकडे लागणार आहे.
आम्ही भाडा बी लागणार आहे हो दादा, असं आहे मग मग असं आहे.
तुमचं नाव सांगा.
नाही नाही, नाव सांगा काही नाही.
समाधान नंदाडे, गावाचं नाव सटाण्याहून आलेले आपल्या नावावर आणि त्यांना मनापासून दिलेलं आहे.
सटाणावरून आलेले ते बरोबर.
बैल टाटा रे
बर बर
आपल्याही शब्दाला
आजंगलेली जाऊन आजंगलेली जाऊन
नाही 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 नाही, आम्ही सांगितलं साडेतीन हजार. म्हणजे हो दोन मिनिटं ऐकिल्या, लिहू नका तुम्ही.
आम्ही हा पस्तीस आम्ही सांगेल.
पण आता बोलतोय दहा हजार पंधरा हजार, मी बोललो दहा हजार बोललो,
नाही बोला काही दादा, तुम्ही बोलणार आम्ही बोललो ते काही
बर ठीक आहे, ते नाराज झाले, नाराज झाले.
बर बरं
बरोबर.
चार हजार शंभर यावर केलेला आहे. जाऊ दे बेटा,
चला
नाही हो शेठ.
बरं जाऊ दे,
जाऊ दे आता, करावं शेट. चला जाऊ द्या, शेतकरी ते पण देऊन टाका.
चला जाऊ द्या, आता करून घ्या, जाऊ द्या, देऊन टाका.
चला जाऊ द्या. चार हजार
दोन्हीच्या टायमाला आपण मनापासून दिला त्यातले आहे का
दिला,
दिले, शंभर टक्का
तुम्हाला
बर बर.
दिले.
हा दादा
मनापासून?
चला आता जा, सर्वांची
मान्य आहे तुम्हाला?
चला मारा.
इच्छा झाली, मान्य.
मान्य आहे?
मान्य.
बरं दिला ठोकायचा, जा
द्या पैसे
चला
दिला मनापासून.
द्या.
चला दिला.
डबल ताप झाली.
चला डबल
डबल ताप झाली हा.
एक्केचाळीसशे ला दिला फक्त.
बरं चला,
एक्केचाळीसशे मध्ये फक्त.
एक्केचाळीसशेला काहीच
फायनल झाला, जाऊ द्या.
ते
हा तो बा एक द्या, काही द्या ना.
फक्त पंचावन्न हजार मध्ये.
फक्त नोट काढणार बोलणारा पाहिजे फक्त बस आपल्याला समोर.
बरं बरं
व्यवहार करून टाकू आपण कमी जास्ती. हे रे इकडे बोला ना नोट. हॅलो
ते एक्क्याऐंशी हजारला मागताय,
मागू द्या.
बरं
आपण फायनल एक्क्याण्णव हजार रुपये बोललेलो आहे.
हो हो.
बरं.
बरं, एक्क्याऐंशी ला वासरं भेटत नाही, फक्त द्यायचे म्हणून वासरांची किंमत तुम्हाला सांगितली.
ऐ!
क्वालिटी बी ना,
वासर बघा अगोदर, वासर बघा,
नंबर वन क्वालिटी ना.
क्वालिटी क्वालिटी.
मालाचे पैसे.
बरं.
बर दादा, दादा पंच्याहत्तर ला ऐंशी ला आणि एक्क्याऐंशी ला देत नाही, मागू द्या.
पंच्याहत्तर लावून घ्या तुम्ही, जाऊ द्या. बरोबर आहे, ठोका तुम्ही आता. ठोका अजून आम्हाला इथून तीन हजाराची गाडी दादा, भाडे हे आम्हाला देण खर्च आहे.
हे बघा, गाडी भाडं तुम्हाला पण आहे, आम्हाला पण भाडं लागलेलं आहे.
नाव पंच्याहत्तर मारतो
आणि तुम्ही जर म्हणले तर आम्ही सोडून देतो.
बरोबर आहे.
हा बाबा, पंच्याहत्तर ला ऐंशी ला असे वासरं भेटणार आहे का?
पंच्याहत्तरची मारा तुम्ही,
माल हालू नका काका, जो कमी मागतो तोच घेतो.
भेटे भेटे
तुम्हाला देणार म्हणजे देणार वासर.
मारा तुम्ही भात.
हा मारा मारा म्हणू नका, फक्त व्यवहार करा, मी तुम्हाला देणार.
आम्ही तुमच्या नावावर येईल, मारा तुम्ही. चांगले पंच्याहत्तर
हा बरं, पंच्याहत्तर हजारला मागताय, मागू द्या.
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर.
मागू द्या, मागू द्या.
दादा, पंच्याहत्तर ला पंच्याऐंशी ला घ्यायला नाहीये. वासरं दोघं बी सुपर आहे. बघा वासरांची क्वालिटी बघा. हो, पहिलवान वासर आहे दोघं बी, रामश्याम आहे. वासरांची क्वालिटी बघा. हा, कोणते नाही रे, नाही नाही नाही, साडे का फायनल. कोणते बी घ्या. यांचे पंचावन्न हजार रुपये सांगितले. चार दहा साधा दे फक्त, गाड्याला वकराला चालू आहे. व्हिडिओ बघा व्हिडिओ. वासराची क्वालिटी कुठे भेटणार नाही. कोणी घेणार? कुठे घेणार कोणी?
घ्या तुम्ही
हे घेताय का?
घ्या नोट द्या.
बर दादा, पन्नास हजारला असे वासर, चार दहा साधा दे.
नाही हो. नाही नाही पन्नास नाही वर नाही. अरे कसा इकरा होईल अरे काय इकरा कसा
चार दहा क्वालिटी बघा, वासरांची क्वालिटी बघा अगोदर.
बघा, पन्नास हजार जाऊ द्या.
बरं, हे पंचावन्नचे पंचावन्न हजार रुपयाला.
काय बोलू नका, काय बोलू नका, ठोका फक्त बस.
आण रे इकडे वासर, आण रे, आणि इकडे वासर.
अरे अरे वासरा हा, ठोका ठोका, द्या आवाज, द्या आवाज द्या.
वखराला गाड्याला चालू आहे, झुपून देतो इथं. बघा वासर बघा, क्वालिटी बघा
हाय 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 हाय.
अवताला झोपून घ्यायचे, अवताला झोपून घ्यायचे.
वासरांची. कोण देतं हे पंचवीस हजाराच्या भावाचे? कुठे हे घ्यायला सांगा, कोण देत हे पन्नास हजाराचे वासर?
ठोका शेठ, जाऊ द्या. ठोका फक्त. ते बी अरे ते बी व्यापारी आहे.
पंचावन्न हजार रुपये फायनल सांगितलेले. फायनल पंचावन्न, कोणी बी घ्या.
ये रे भाऊ दादा.
हा चला या पुढे, या पुढे या.
पस्तीस सहा हा.
बरं, ही तुमची नोट आहे. बरं, मारायची फाप पंचावन्नला. बरं, कितीला घेता?
असं करणार का तुम्ही?
नाही म्हणणार ना त्या, जाऊ दे.
बरं, तुमचे पन्नास नाही
चला, सकाळमध्ये पाहुणी करा सेठ, सकाळमध्ये पाहुणी
शेड अहो शेड, पोट पाणी वाले ते
असं
करून टाका.
बी व्यापारी लोक आहे.
आहे का?
करू टाका.
बरं, तुमची पण इच्छा आहे का?
हा, देऊन टाका.
देऊन टाका.
असं आहे का?
द्या सकाळी
शंभर टक्का.
बरं दादा, मनापासून तुम्हाला द्यायची एक्कावन्नला,
सकाळमध्ये.
नाही नाही काही
द्या,
एक्कावन्नला.
चला, बरोबर सांगितले आता, त्या मारा.
मारा, द्या
नाही नाही
हा, जाऊ दे.
द्या.
बरं, हो म्हणता का?
हा, पन्नास जाऊ
नाही नाही,
चला,
द्या. नाही
एक्कावन्न.
मारा मारा.
नाही पन्नास.
आओ, एक हजार साडे काय करता?
हो, हजार करता काय?
एकावन्न बरोबर सांगितलं.
हजार करता काय? बरोबर मारा.
द्या, मारा, द्या.
मारा.
जाऊ द्या.
एक्कावन्न हजार फक्त.
चला,
विकी दादाचा शब्द गेला, कोटा आले म्हणून एक्कावन्न हजार रुपयाला दिलेले,
बर बर चला
एकावन्न हजारला व्यवहार झालेला मित्रांनो.
नाही तर एक्कावन्न पंचावन्न देत नाही.
पोट पाणीवाले ते बी व्यापारी आहेत.
हा, द्या पैसे, चला.
चला, झाला.
चला, करा व्यवहार.
हो दादा, आमची बी मारून द्या हो.
दे दे दे, बडगा मोकळं करा.
शंभरची देऊन जाई सर.
हा, हे.